राम राम शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कांदा महाबँक प्रकल्पाची आढावा बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झाली. यावेळी पणन मंत्री अब्दुल सत्तार, क्रीडा मंत्री बनसोडे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल हे उपस्थित होते. या बैठकीत कांद्याची नासाडी रोखताना त्याच्या साठवणुकीसाठी राज्यात अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक प्रकल्प सुरू होत असून नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर येथे तातडीने कांद्याची बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले. कांद्यावर अणुऊर्जेच्या माध्यमातून विकिरण प्रक्रिया करून त्याची साठवणूक करता येईल. कांदा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असून या संकल्पनेची प्रत्यक्ष सुरुवात राहुरी येथे हिंदुस्तान ॲग्रो संस्थेच्या माध्यमातून होत असल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.